नाईकबाच्या नावाने चांगभलं, लाखो भाविकांचा उसळला जनसागर. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री नाईकबा देवाची यात्रा नाईकबाच्या नावानं चांगभलंच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. श्री क्षेत्र बनपुरी, तालुका पाटण येथील श्री नाईकबा देवाची यात्रेनिमित्त बनपुरी येथील नाईकबा डोंगरावर भक्तजन जनसागर उसळला होता. भाविकांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण होते. यात्रेच्या आदल्या दिवशी सायंकाळी हजारोच्या संख्येने स्वतःच्या व मिळेल त्या वाहनाने, बैलगाडीने भक्त नाईकबाच्या डोंगराच्या पायथ्यावर माथ्यावर दाखल झाले होते. चैत्र शुद्ध पंचमी शनिवार तेरा एप्रिल हा देवाचा नैवेद्याचा दिवस, तर चैत्र शु शुद्ध षष्ठी रविवारी चौदा एप्रिल हा यात्रेचा मुख्य दिवशी देवाचा पालखी सोहळा पहाटे संपन्न झाला. महाराष्ट्र, कर्नाटकातील लाखो भाविकांचे कुलदैवत व श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र बनपुरी येथील नाईकबा देवाच्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाईकबा पठारावर साठ ते सत्तर सासनकाठ्या येतात. त्यामध्ये मानाची समजली जाणारी कराड येथील रायनाक व शिंदे यांच्या सासनकाठीचे गुढीपाडव्यापूर्वीच दाखल झाली होती. सासनकाठीचे कराड ते नाईकबा पठारापर्यंत कुसूर, काढणे, खळे, मालदन, कुंभारवाडा मधून मंदुळकोळे खुर्द, जानुगडेवाडे येथे स्वागत व पूजन करण्यात आले. रविवारी चौदा एप्रिल हा यात्रेचा मुख्य दिवस होता. या दिवशी पहाटे देवाची पालखी सोहळा आणि नाईकबाच्या नावाचा गजर सुरू झाला. पालखी सासनकाठ्यावर गुलाल खोबऱ्याची उधळण करण्यात आली. नाईकबाच्या डोंगर गुलाबी रंगाने उधळून गेला होता. सासनकाठ्या वादाच्या गजरात नाचवले जात होत्या. या सोहळ्यानंतर देवाच्या दर्शनासाठी प्रचंड मोठी रांग लागली होती.